मिरजेत उचित मूल्य केंद्रांवर तांदूळ प्रति किलो 29 रुपयांनी विक्री सुरू. आता आधार कार्डवर स्वस्त दरात चणाडाळ, गहू पिठासह तांदूळही उपलब्ध. ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या हस्ते ग्राहकांना तांदूळ वितरण कार्यक्रम संपन्न. भारत सरकारच्या ग्राहक व्यवहार विभाग आणि महाराष्ट्र फेडरेशनच्या वतीनं 60 रुपये किलो दराने भारत चणाडाळ उचित मूल्य केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्रावर 60 रुपयाने प्रति किलो भारत चणाडाळ, 27 रुपये प्रति किलो भारत आटा, 29 प्रति किलो भारत तांदूळ स्वस्त दरात केंद्रांवर विक्री सुरू आहे. भारत सरकारच्या योजनेचा आधार कार्डवर ग्राहकांना लाभ घेता येणार आहे. भारत सरकारच्या या योजनेचे विवेक बंडू शेट्टे हे मुख्य वितरक असून मिरज मार्केट येथे त्यांच्या केंद्रावर आता भारत तांदूळही उपलब्ध झाले आहेत. आज ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या हस्ते ग्राहकांना भारत तांदूळ वितरण कार्यक्रम संपन्न झाला. भारत उचित मूल्य केंद्र येथे आधार कार्डवर चणाडाळ, आटा, तांदूळ हे उपलब्ध असून सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन विवेक बंडू शेट्टे यांनी केलेलं आहे.
आज मार्केटात खाद्यपदार्थांचे दर भरपूर प्रमाणात वाढले असल्यामुळे केंद्र शासनाने तो दर नियंत्रणात कसा आणायचा ह्यासाठी प्रथमतः त्यांनी चणा डाळ मार्केटात, जी मार्केटात 80 रुपये ती 60 रुपये प्रमाणात देण्यात त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यानंतर गव्हाचं पीठ 275 रुपये 10 किलो. आज माननीय मिरजेचे भाजपचे मोठे नेते व आमचे मार्गदर्शक सुरेशबापू आवटी यांच्यामार्फत 290 रुपये भारत चावल ह्या नावाने जे आहे ते आज वितरण करण्याचा प्रारंभ चालू करण्यात आला. ही योजना केंद्र सरकारची असून जास्तीत जास्त मिरज व जिल्ह्यातील लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी प्रत्येकाला विनंती करतो. व केंद्र शासनाने जो दर नियंत्रणाच्या बाबतीत ज्या वस्तू आणले स्वस्त देण्याच्या, त्याबद्दल केंद्र सरकार हे खूपच अग्रेसर व चांगले निर्णय धडाडीचे घेत आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.